जय भीम.
जय भीम भाऊ, जय भीम. जय भीम.
मतदार कोणाला केला साहेब? वंचितला केला का? नाही की नाही? कशाला म्हणायच्या दाण्याला जय भीम करा आम्हाला? गद्दारानो, ज्याचं खाता, ज्याच्या जीवावर जगता, ज्या जीवावर रुबाब करता, त्याला मतदान करायचं नाही आणि येऊन जय भीम म्हणायचं. लाज वाटते का लाज जीवाला जय भीम म्हणायला? हां माधुरचोदा, काय भेटलं बे तुला त्याला करून मतदान? बाळासाहेबाला मतदान करायचं इज्जत तर राहिली असती भाडकाऊ. तुझा मान सन्मान तर राहिला असता समाजामध्ये. हे कट्टर आहे तर, हे ओरिजिनल आहे तर म्हणून तर दिसलं असतं. इकाव इकाव दिसलो की रे. हां, का म्हणतात बाहेरचे लोक? थुकतात की तोंडावर तुमच्या. ही भाडकाऊचे बायकावची भाड खाणारे म्हणतील ना त्याच्याला लोक तुम्हाला. 500-500 रुपये बायका ऐकणारे, गांड देणारे लोक म्हणतील का नाही तुम्हाला? आणि वरून जय भीम म्हणायचं अजून. मर बे कुठं जाऊन मादर चोदा. ज्या बाबासाहेबांना चार लेकरं खपवली भाडखाऊ, तू 500 रुपये घेऊन इज्जत केलास इज्जत. अरे तू तुझ्या जिंदगीवर थू.